आणि वाहन चालकांसाठी एक महत्वाची बातमी आहे. पुढच्या आठवड्यापासून राज्यात नवी नियमावली समोर येते आणि चालवल्यास चालकाला कोर्टात नेलं जाणार आहे, रुपये दंड पडणार आहे. तर वाहन चालकांसाठी परिवहन विभागानं हा एक मोठा निर्णय घेतलाय.
एक जुलैपासून महाराष्ट्रातील वाहन चालकांसाठी पाच नवीन नियम लागू करण्यात आलेत. यामध्ये जर आपण पहिला नियम मोडला तर आपल्याला एक हजार रुपये दंड भरावा लागेल. दुसरा नियम मोडला तर दोन हजार रुपये दंड भरावा लागेल. तिसरा नियम जर मोडला तर पाच हजार रुपये. चौथा नियम जर मोडला तर दहा हजार रुपये. आणि जर आपण पाचवा नियम तोडला तर आपल्याकडून पंचवीस हजार रुपये दंड वसूल केला जाणार. याशिवाय तीन महिन्याची जेल देखील होणार. जर आपल्या घरामध्ये दुचाकी किंवा फोर व्हीलर असेल तर प्रत्येकाने हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की एक जुलैपासून प्रत्येक वाहनाची बारकाईने तपासणी केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकार जे काही दंड आकारणार आहे, सर्व दंड आता ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या आर सी बुकवरती नोंदवले जाणार आहेत. आपल्या वाहनावरती जो काही दंड आकारला जाईल तो प्रत्येक व्यक्तीला भरावेच लागेल. यामधून कोणाचीही सुटका होणार नाही. आपल्या वाहनावरती कोणतीही कारवाई होऊ नये त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. अनेक जण असा विचार करतात, आपल्याला पोलीस कुठे पकडतायत, जर पकडलं तर शंभर दोनशे रुपये देऊन आपली सुटका करून घेऊ. पण आता हे सर्व बदललं. सरकारने रोडवरती होणारे अपघात आणि लोकांच्या कडक नियम आणले आहेत. अगोदर आपल्या वाहनावरती जो काही दंड आकारला जायचा ची रक्कम खूपच कमी होती, त्यामुळं व्यक्ती या गोष्टींकडे लक्ष देत नव्हता. पण आता दंडाची रक्कम वाढवली आहे, तसेच आपले लायसन देखील रद्द होऊ शकतं. पण आता हे सर्व दंड जरी त्या ठिकाणी ट्रॉफिक हवालदार नसतील तर हे सर्व कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होणार आहे. तुम्ही जाणून बुजून सिग्नल तोडला किंवा हेल्मेट घातलेलं नसलं किंवा गाडी चालवताना मोबाईलवरती बोलत असलो तर तुम्हाला कळणार देखील नाही तुम्हाला दंड पडलाय. त्याचा थेट मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तोच ऑनलाईन पडलेला दंड जर आपण वेळेवर भरला नाही तर आपल्या वाहनावरती आणि लायसनवरती कारवाई करण्यात येईल. कारण की अगोदर आपल्या वाहनावरती जो ऑनलाईन दंड पडायचा त्याला खूप जास्त दिवस व्हॅलिडिटी मिळायची. आता ऑनलाईन दंड पडल्यास आपल्याला लगेच भरावा लागेल. चला मग सविस्तर पाहूया ते पाच नियम नेमकं आहेत कोणते, ज्यामुळे आपले वाहन आणि ड्रायव्हिंग लायसन या दोन्ही गोष्टीला प्रॉब्लेम होऊ शकतात. पाचवा नियम तर खूप जास्त कडक आहे, ज्यामध्ये आपल्याला पंचवीस हजार रुपये दंड भरावा लागेल. याशिवाय तीन महिन्याची जेल देखील होऊ शकतो. सर्वात पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा. जर आपण हेल्मेट घातलं नाही तर आपल्याला शंभर रुपये किंवा पाचशे रुपये असा दंड भरावा लागायचा. त्यामुळे अनेक जण विदाऊट हेल्मेट गाडी चालवायचे. आता यापुढे विदाऊट हेल्मेट आपण गाडी चालवताना दिसलो तर आपल्याला थेट एक हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. ही गोष्ट फक्त हजार रुपये दंड भरूनच चालत नाही, आपल्या ड्रायव्हिंग लायसनवरती देखील कारवाई होईल. म्हणजेच तुम्ही बिना हेल्मेट घालता वाहन चालवलं तर आपल्याला हजार रुपये दंड पडेलच. त्याशिवाय पुढील तीन महिने आपलं ड्रायव्हिंग लायसन सस्पेंड केलं जाईल, म्हणजे तीन महिने तुम्ही कोणतंही वाहन चालवू शकत नाहीत. आणि जर आपलं ड्रायव्हिंग लायसन रद्द होऊनही आपण गाडी चालवली तर आपल्याला पन्नास हजार रुपये दंड भरावा लागेल. नंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे वाहन इन्शुरन्स. गाडी चालवताना आपल्याकडे जर व्हॅलिड इन्शुरन्स नसेल तर आपल्याला थेट दोन हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. एवढंच नाही तर काही काही केसमध्ये आपल्याला जेल देखील होऊ शकते. जर गाडीचा इन्शुरन्स नसला त्यावेळेस ट्रॉफिक हवालदारांनी पकडलं, त्यांना दोनशे तीनशे रुपये देऊन व्यक्ती त्या ठिकाणावरून निघून जायचा. पण आता तसं न होता टोटल दोन हजार रुपये दंड भरावाच लागेल. तिसरा नियम प्रत्येक व्यक्ती काही गडबडीमध्ये कधी ना कधी मोडतच असतो. धोकादायक आणि बेजबाबदार पद्धतीने गाडी चालवणं, म्हणजे चालत्या गाडीवरती स्टंट करणं किंवा रील्स काढणं, चालत्या गाडीमध्ये किंवा गाडीवरती मोबाईल फोनवरती बोलणं आणि ट्रॉफिक सिग्नल तोडणं. अनेक जण ट्रॉफिक सिग्नलवरती असताना मोबाईल फोनवरती बोलत असतात किंवा हेल्मेटच्या आतमध्ये मोबाईल ठेवून बोलत असतात, पण हीच वाहन चालकाची चुकी सर्वात मोठी चूक ठरते. अशा परिस्थितीमधून कधी कधी मोठे अपघात घडतात. आर टी ओच्या नियमानुसार जर गाडी चालवताना आपण मोबाईल फोनवरती बोललो त्यावेळेस आपलं पन्नास टक्के लक्ष मोबाईल फोनकडे असतं आणि याच दरम्यान समोर अचानक एखादी गाडी आली किंवा एखादा व्यक्ती आला किंवा एखादा प्राणी आला तर त्याचे परिणाम खूप भयंकर ठरतात. त्यामुळे राज्य सरकारने तिसरा नियम देखील तेवढाच कडक केलाय. चौथा नियम म्हणजे सिग्नल तोडणं. कधी कधी सिग्नलवरती आपण असे बरेच लोक पाहिलेत की इकडे सिग्नल लागला आहे तेव्हा काही दुचाकी वाहन चालक सिग्नलकडे न पाहता सिग्नल तोडून पुढे जातात. एक व्यक्ती गेला हे पाहून त्याच्या पाठोपाठ दोन तीन व्यक्ती निघून जातात. सगळेच लोक सिग्नल तोडून जात आहेत, मग आपणच का थांबलो हा विचार करून आपण देखील सिग्नल तोडतो. पण आता हे सर्व सिग्नलवरती असलेल्या सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये रेकॉर्ड होणार आहे. अगोदर सिग्नल तोडलं म्हणून यासाठी खूप कमी दंड आकारला जायचा, पण आता जर आपण गाडी चालवताना मोबाईल फोनवरती बोलताना दिसलो किंवा सिग्नल तोडलं तर आपल्याला थेट पाच हजार रुपये दंड भरावा लागेल. पाच हजार रक्कम ही काही कमी नसते. त्या पाच हजार रुपयामध्ये बरंचसं काही होऊ शकतो. आपल्या घरामधील किराणा येऊ शकतो किंवा आपला एखादा ई एम आय जाऊ शकतो. छोट्याशा चुकीमुळे आपल्याला एवढा मोठा दंड भरावा लागेल, कोणत्याच व्यक्तीला परवडण्यासारखं नाही. त्यामुळं यापुढे कधीही तुम्हाला जर सिग्नल लागलेला दिसला किंवा गाडी चालवताना मोबाईल फोनवरती बोललो त्यावेळेस या नियमाची आठवण नक्की ठेवा. त्यानंतरचा नियम आहे, जर तो नियम आपण मोडला तर आपल्याला तब्बल दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. हा नियम आपला फक्त खिसा रिकामी करत नाही तर आपल्या नावावरती एक वेगळ्या प्रकारचा डाग लागतो. नियम म्हणजे दारूच्या नशेमध्ये किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेमध्ये गाडी चालवणं. जण मित्रांबरोबर पार्टी करून रात्रीचा प्रवास करतात. हीच मजा जेव्हा इतरांच्या जीवावरती बेतते तेव्हा ती आपल्याला शिक्षा वाटते. जर व्यक्ती दारू पिऊन ज्यावेळेस गाडी चालवतो त्यावेळेस त्याचा वाहनावरचा नियंत्रण सुटतो. जर अशा अवस्थेमध्ये आपण ट्रॉफिक पोलिसांच्या हाती लागलो तर त्यावेळेस काय होतं हे आता नीट लक्षात घ्या. जर आपण पहिल्यांदाच दारू पिऊन गाडी चालवली असेल आणि आपल्याला ट्रॉफिक पोलिसांनी पकडलं तर आपल्याला दहा हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. फक्त दहा हजार रुपयाच्या दंडावरच थांबत नाही, कधी कधी यामध्ये आपल्याला जेल देखील होऊ शकते. याशिवाय तुमचं वाहन देखील जप्त केलं जाऊ शकतो. नंतर तेच वाहन सोडण्यासाठी आपल्याला कोर्टामध्ये चकरा माराव्या लागतात. जर व्यक्तीकडून दारूच्या नशेमध्ये एखादा अपघात झाला तर त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल होतो. जर एखाद्या व्यक्तीने पहिल्यांदा दारू पिऊन गाडी चालवली असेल आणि त्यांनी दंड भरला असेल, तर त्याच व्यक्तीने दुसऱ्यांदा अशी काही चूक केली तर त्या व्यक्तीकडं गुन्हेगारीच्या दृष्टीप्रमाणे पाहिलं जातं. पाचवा आणि महत्त्वाचा नियम आहे म्हणजे H S R P number plate, म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. राज्य सरकारने गेल्या चार पाच महिन्या अगोदर सर्वांना तीस मेपर्यंत मुदत दिली होती. सर्वांनी आपल्या टू व्हीलर, फोर व्हीलरवरती H S R P number plate लावून घ्यायची आहे. नंबर प्लेट लावण्यासाठी आपल्याला ऑनलाईन रजिस्टर करावं लागतं. हीच नंबर प्लेट जर एक जुलैपासून आपल्या गाडीवरती दिसली नाही तर आपल्याकडून पंचवीस हजार रुपये इतका दंड घेतला जाईल. कारण की H S R P number plate म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. या नंबर प्लेटमुळं गाडी कोणत्या व्यक्तीच्या नावावर आहे, कधी घेतली होती, हे सर्व डिटेल्स फक्त एका स्कॅनमध्ये माहिती पडेल. जे तुमची गाडी कुठेही चोरीला जाऊ किंवा एखाद्या गाडीचा अपघात झाला तर एका सेकंदात ज्या व्यक्तीच्या नावावरती गाडी आहे ची पूर्ण डिटेल्स अवघ्या काही सेकंदातच मिळेल. त्यामुळं सर्व गाड्यांवरती H S R P number plate लावणं गरजेचं आहे. अगोदर ही नंबर प्लेट लावण्यासाठी तीस मेपर्यंत मुदत दिली होती, परंतु आता ही मुदत वाढून तीस जूनपर्यंत करण्यात आली आहे. H S R P number plate लावण्यासाठी आपल्याला ऑनलाईन रजिस्टर करावं लागतं. मध्ये टू व्हीलरला पाचशे किंवा सहाशे रुपये भरावे लागतात, तसेच फोर व्हीलरला नऊशे रुपये भरावे लागतात. ऑनलाईन रजिस्टर केल्यानंतर आपल्याला ही H S R P number plate fitment सेंटरवरती आपल्याला फिट करून मिळते. सरकारने वाहन चालकांसाठी हे पाच महत्त्वाचे नियम काढले आहेत, पण पण सरकार रस्त्याच्या दुरुस्तीकरणाकडे लक्ष देत नाही. रस्त्यावरती अनेक जागेवरती खड्डे झालेले आहेत. याच खड्ड्यांमुळे अनेक वेळा अपघात होतात, कित्येक लोकांचे जीव गेलेले आहेत. रोड खराब आहे, रोडवरती रात्रीची लाईट नसते, या गोष्टीकडे राज्य सरकार लक्ष न देता जनतेचा पैसा कसा लुटला जाईल याकडे त्यांचं लक्ष जास्त आहे. तर राज्य सरकारने जे काही नियम लागू केलेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.